उपमुख्यमंत्री Eknath Shinde नागपूर आणि गोंदिया जिल्ह्याच्या दौऱ्यावर, अनेक जण धनुष्यबाण हाती घेण्याची शक्यता. अजित पवारांनी सर्व जिल्हाध्यक्षांची बोलावली बैठक. पंचवीस तारखेला देवगिरी निवासस्थानी बैठकीचं आयोजन. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भात चर्चा होणार. कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंच्या वरच्या न्यायालयात अपिलासाठी अर्ज. खालच्या कोर्टानं सुनावलेल्या शिक्षेला वरच्या कोर्टात आव्हान देणार. कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांना जामीन मंजूर. पोलीस कर्मचाऱ्याला मारहाण आणि शासकीय कामात अडथळा आणल्याच्या खटल्यात तारखांना वारंवार अनुपस्थित. नागपूर सत्र न्यायालयानं अटक करण्यात दिले होते आदेश. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाला आज दिल्लीत सुरुवात होणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि संमेलनाध्यक्षा तारा भवाळकरांच्या हस्ते उद्घाटन. Sharad Pawar आणि मोदी आणि फडणवीस एकाच व्यासपीठावर. पुण्यात गजा मारणे टोळीचा उन्माद. मुरलीधर मोहोळ यांच्या कार्यालयातील एकाला मारहाण. गजा मारणे टोळीच्या तीन आरोपींना अटक. मनोज जरांगे मस्साजोग दौऱ्यावर. सरपंच संतोष देशमुखांची देशमुखांच्या कुटुंबियांची भेट घेणार. ग्रामस्थांसोबतही करणार चर्चा.